आता अॅनाकोंडा म्हणाल तर हे अॅनाकोंडा स्वतः आहेत. या अॅनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. मुंबईची तिजोरी गिळली, mumbai गिळली. खरं म्हणजे जेव्हा महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांची ही टूम सुरू होते, mumbai विकणार, mumbai maharashtraपासून तोडणार. ही आता जुनी सगळी घिसीपिटी काय म्हणतो कॅसेट झालेली आहे. त्यामुळे आता नवीन काहीतरी त्यांना स्क्रिप्ट रायटर कोण असेल तो शोधला पाहिजे. आणि अॅनाकोंडाच्या बाबतीत जर म्हणाल तर काल तर अमित शाह साहेब या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे कोळी बांधव यांना 2 बोटी दिल्या. म्हणजे त्या डीप सीमध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना 2 बोटी देण्याचं काम केलं, एक 1.5-1.5 कोटीची एक बोट. त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते, घेण्यासाठी नव्हते आले. आता अॅनाकोंडा म्हणाल तर हे अॅनाकोंडा स्वतः आहेत. गेले 25 वर्ष या mumbai महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत. आणि या अॅनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, mumbai गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा अॅनाकोंडा आहे. म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळेपण आहे. हा भस्म्या रोग झालेला अॅनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की mumbai लुटण्याचं काम, गिळण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम, डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम, मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत. ही भीती त्यांना दिसू लागली आहे, पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहेत.